नमस्कार मंडळी, आज आपण जर्मन भाषेत आपले मत आणि आवडीनिवडी कशा व्यक्त करायच्या हे शिकणार आहोत. जर्मनमध्ये मला आवडते असे म्हणण्यासाठी इक मोग्गे हा शब्दप्रयोग वापरतात. इक मोग्गे, इक मोग्गे पिझ्झा. हे वाक्य जणू काही म्हणते मला मला पिझ्झा आवडतो. जर तुम्हाला एखादी गोष्ट आवडत नसेल तर एक निष्ट मोग्गे असे म्हणा. इक निष्ट मोग्गे, इक निष्ट मोग्गे किडे म्हणजे मला मला कीटक आवडत नाहीत. आपले मत मांडण्यासाठी मीनर माइन उन हा वाक्प्रचार उपयुक्त आहे. Meiner Meinung Wasserstoff ist eine gute Investition. या वाक्याचा अर्थ असा की माझ्या मते वॉटरस्टॉक ही एक चांगली गुंतवणूक आहे. एखाद्या गोष्टीची निवड करताना एक वाहे असे म्हणतात. एक वाहे, एक वाहे डोट्टो हे वाक्य सूचित करते की मी निवडतो, निवडते, मी निवडतो, निवडते चहा. तर मित्रांनो, आज आपण जर्मनमध्ये आपल्या भावना व्यक्त करायला शिकलो. पुढील व्हिडिओमध्ये आणखी नवीन गोष्टी शिकूया.